नमस्कार. P M R D एने सेक्टर नंबर बारा येथील तसेच सेक्टर नंबर तीस बत्तीस येथील सदनिकांसाठी अर्ज प्रक्रिया राबवली होती. याच्यामध्ये one B H K, one R K आणि टू बी एच के अशा सदनिकांचा समावेश होता. या सर्व सदनिका ज्या आहेत त्या दीर्घ भाडेतत्वावरती P M R D A देणार आहे. तर त्यासाठी जवळपास तीन हजार लोकांनी अर्जसुद्धा केलेले होते, परंतु याची सोडत कधी जाहीर होणार आहे याची उत्सुकता अनेक अर्जदारांना लागून होती. तर ती तारीख जी आहे ती जाहीर झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता. मी आलेलो आहे P M R D एच्या मुख्य संकेतस्थळावरती. तर आपण बघूया ड्रॉची तारीख. ह्याचे ॲप्लिकेशन जे होते ते चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सुरुवात झाली होती आणि ह्याचे फायनल ॲप्लिकेशनसुद्धा पब्लिश झालेले आहे तेरा जानेवारीला आणि लॉटरीचा ड्रॉ जो आहे तो बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला फायनल झालेला आहे. त्याच्यामुळे ह्याची सोडत जी आहे ती बारा फेब्रुवारीला होणार आहे. तर हेच महत्त्वपूर्ण अपडेट होते. धन्यवाद.